नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे एकदम वेगळं अगळं काहीतरी आणि तुमच्यापैकी हे नक्की सगळ्यांना आवडेल. तर चला आता आपण काय करूया, गॅसवरती मी एक कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा दीड चमचा तांदूळ मी भाजण्यासाठी टाकलेले आहेत. अजिबात आपल्याला तेल तूप काय घालायचं नाही आहे. तांदूळ असे कोरडे आपल्याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ घेतले तरी चालेल, काही हरकत नाही. तर मी इकडे जे रोजचा जे भात वगैरे बनवते तर तेच तांदूळ घेतलेले आहेत आणि चांगले असे भाजून घेतलेले आहेत. इकडे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे तांदूळ घालत आहे मी. आणि याचमध्ये मी काय करते, 2 वेलचीसुद्धा घालते. तांदळाबरोबर वेलची बारीक झाली तर चांगलंच आहे, नाहीतर मग आपण खलबत्त्यामध्ये करूया. तर तांदूळ आपले बघा अगदी रवाळ असे बारीक झालेले आहेत, पण वेलची काय बारीक झालेली नाही. तर आता आपण काय करूया, वेलचीचे दाणे आपण काय करूया, वेलची फोडून त्यातले जे दाणे आहेत ते आपण खलबत्त्यामध्ये काढून थोडंसं खलबत्त्याने आपण चेचून घेऊया, म्हणजे वेलचीचा कसा वास चांगला येतो. तर 2च वेलची मी घेतलेल्या आहेत. आणि ओळखा पाहू मी आज काय बनवते. तर जी वेलची आहे ती चांगली खलबत्त्यामध्ये ठेचून घेते मी. वेलची आपली छानशी अशी झालेली आहे ठेचून, छानसा वास सुटला त्याच्यातून. आणि इकडे आता मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि या भांड्यामध्ये मी घालत आहे कोवळं दूध. जे म्हशीचं कोवळं दूध असतं, म्हणजे म्हशीची डिलिव्हरी झाल्यानंतर एक 4 दिवसाचं दूध असतं, तर त्याला कोवळं दूध म्हटलं जातं आहे. तर त्याचा आपण काय करतोय, खरवस करू शकतो. तर खरवस असतो तो घट्ट असतो, तर हे जे बनवणार आहे ते पातळ बनवणार आहे मी. तर याला नासकवणी म्हणतात, म्हणजे आम्हाला आमच्या कोल्हापूरला किंवा आमच्या गावी ह्याला नासकवणी म्हणतात. तर दूध गरम करत ठेवले आणि त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, तांदूळ भाजलेल्या तांदळाची जी पावडर केली होती तर ती मी याच्यामध्ये घातलेली आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला गूळ घालायचं आहे. तर अगदी छोटासा खडा गुळाचा मी घातलेला आहे, अगदी छोटा आहे त्याच्यामुळे गुळाला काही खिसायची गरज नाही. जर जास्त जर असतं ना तर मग आपण खिसून घातला असता. आणि जी वेलची आपण बारीक केली होती ती सुद्धा मी घातलेली आहे, म्हणजे काय होईल, वाससुद्धा छान येईल. आणि जर म्हटलं तर आपण याच्यामध्ये साखर पण घालू शकतो, पण साखर घातली ना तर जे खरवस असतं किंवा नासकोणी असतं ना तर ती गुळामध्ये खूप सुंदर होते, खूप टेस्टी होते, अप्रतिम चव होते त्याची. साखर घातल्यानंतर एवढी टेस्ट त्याला येत नाही, म्हणून मग मी गूळ घातलेला आहे. गुळाची चव अप्रतिम होते.
जसं जसं आपल्याला दुधाला उकळी येईल तर जी तांदूळ आहेत ते जी पावडर केली ते पण शिजतील आणि जो गुळाचा खडा घातलेला आहे तो पण विरघळेल आणि वेलची घातलेली आहे, वेलचीची पावडर पण त्याची पण शिजून खूप छान असा वास सुटेल. तर बघा जे आपले दूध जे आहे ते आता हळूहळू बघा फुटायला लागलेले आहे. जसं जसं दुधाला उकळ येईल तसं तसं ते दूध असं फुटणार आहे आणि याचा पातळ खरवेस, पातळ नासकवणी तयार होणार आहे. तर आता आपण काय करूया, चमच्याने हलवूया. म्हणजे जे तांदळाची जी आपण पिठी घातलेली आहे तर ती अशी घट्ट एका जागेला थांबणार नाही. हलवल्यानंतर काय होईल, चांगली पिठी शिजून जाईल आणि गुळाचा खडा पण बारीक होईल. तर बघा छानसं आता आपण काय करूया, ते शिजवून घेऊया. तांदळाची पिठी शिजेपर्यंतच आपल्याला शिजवायचं आहे. आणि बघा आपलं दूध जे आहे ते मस्त फुटलेलं आहे आणि छान अशी नासकवणीचा वास खरंच अप्रतिम सुटलेला आहे. आणि हे असं कधीही बनवूया म्हटलं ना तर मिळत नाही. याला म्हशीचं म्हणजे म्हशीची डिलिव्हरी व्हायला लागते आणि योगायोगाने मी गावी आहे आणि आमचं जे शेत करतात म्हणजे वाटकरी आहेत त्यांची म्हशीचं हे होतं, तर त्यांनी मला फोन केला की अरे मनीषा तुला हवं आहे का? तर मी म्हटलं अरे वा मस्तच, द्या मला. आणि मग त्यांनी मला हे आणून दिलं आणि मी म्हटलं चला आता आपण बनवूया. गावी गेल्यानंतर अशा सगळ्या गोष्टींना शक्य होतात, मुंबईला ह्या गोष्टी काही शक्य होत नाहीत. आणि नासकवणी खायला अप्रतिम लागते. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नासकवणी कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्हालाही आवडली तर तुम्हीसुद्धा बनवा. तर बघा तांदळाची जी आपण पावडर टाकली होती तर तीसुद्धा शिजलेली आहे, एकजीव झालेली आहे आणि दूधसुद्धा कोवळं दूध आहे, हे फुटलेलं आहे आणि नासकवणी तयार झालेली आहे. तर याला खरवससुद्धा म्हटलं जातं, पातळ खरवस म्हटलं जातं. खूप टेस्टी लागते, खूप अप्रतिम लागते. आणि मी आज हेच खाणार आहे, मी काय आज जेवणार नाही आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. चला तर मग तुमच्यापैकी कोणाकोणाला काय आवडते की नाही नक्की सांगा आणि तुमच्याकडे काय म्हणतात, नासकवणी म्हणतात की खरवस म्हणतात ते पण सांगा. चला तर मग मी आता एका वाटीमध्ये काय करते, खायला घेते आणि या नासकवणीचा आस्वाद घेते. चला तर मग काळजी घ्या, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.